नमस्ते मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीकही असाल. तर आज मी तुम्हाला सकाळपासून तर सायंकाळपर्यंत माझं रुटीन कसं असते मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि हा मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. या माझ्या व्हिडिओच्या मार्फतमधून जर नवीन काही त्यांना शिकायला भेटेल आणि अभ्यासला सुरुवात करत असेल तर मला खूप आनंद वाटेल. तर चला, मी तुम्हाच्यासमोर शेअर करत आहे. तर बघा, हाऊसवाईफ आहे. हाऊसवाईफला सकाळपासून तर झोपेपर्यंत आपल्याला कामं आपले संपत नाही. तर त्यासाठी आपण काय करू, आपला बिझी शेड्यूल कसे करू? तर बघा, मी भांडे धुत असताना मी करंट अफेअर ते सुरू सर्च केले. म्हणजे सुहास भिसे सरांचे मी डेली असेच रुटीन करते की भांडे धुत असताना लेक्चर ऐकत असते. तो बारा मिनटाचा असते आणि माझी कामही होत असतात आणि तो माझ्या पंधरा वीस मिनटाच्या लेक्चर बी बघून असतो, बघते, जेणेकरून माझ्या कानात आणि डोळ्याच्या मार्फत ते शब्द आणि त्यांची आवाज जावो हे माझा उद्दे उद्देश असतो. तर मैत्रिणी, तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने करू शकता आपला रुटीन. म्हणजे कधी भांडे धुत असताना, तर कधी भाजी चिरताना, तर कधी कधी सांबार तो तोडताना असे आपण करू शकतो. म्हणजे कधी कोणता जर मॅथचा लेक्चर बघायचा आहे आणि आपल्याला तो टॉपिक सर्च करतो, तर टॉपिक सर्च करून जर तुम्हाला कोणता टॉपिक हार्ड वाटला ना, तर तो टॉपिक मी आधी सर्च करते, त्याला बघते, त्याला समजून घेते आणि मग मी खाली वेळात त्याला सॉल्व करण्याचे प्रयत्न करते. म्हणजे तो माझाही कसा अभ्यासमध्ये ॲड होऊन जाते, कामही होतात आणि अभ्यासमध्ये तो ॲड होऊन जाते. तर याच्यामुळे आपला एक दोन तास आपले कामापासून अभ्यासलाही वेळ मिळत असतो. आता बघा मैत्रिणी, दुपारची वेळ असतो. मुलगा माझा नऊ वाजतापासून तर दोन वाजतापर्यंत तो शाळा अटेंड करून मग दोन वाजता सुट्टी होते. तर त्याला अब त्या त्याचा होमवर्क होता, त्याला रीड करायला सांगितलं होतं टीचरनं. तर माझा माझं सगळे कामं आटपून मी अभ्यासला सुरुवात केली. तर त्याचासुद्धा अभ्यास घेऊन माझासुद्धा अभ्यास होत असते.
आपल्याला मुलाला सांभाळून, मुलांची सगळ्या जबाबदारी आपल्याला सांभाळून जितक्या वेळात आपल्याला थोडा थोडा वेळ, अर्धा तास का बरं मिळत नाही, आपल्याला पूर्ण अभ्यासाकडे फोकस करायचा आहे. कारण की हाऊसवाईफ आहे, जीवनामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो आणि सगळ्या गोष्टीपासून, संघर्षापासून आपल्याला समोर जावं लागते. म्हणून मैत्रिणींनो, आपल्यालासुद्धा अर्धा तास का बरं, अर्धा तास या पंधरा तास, पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं का मिळत नाही, तो आपल्याला वेळ कसा मिळेल ते आपल्याला टाईम मॅनेजमेंट करायचा आहे. तेव्हाच आपला सकाळपासून तर आपला थोडा बहुत अभ्यास होऊ शकतो. तर माझ्या अशा पद्धतीने तीन चार तास अभ्यासला वेळ मिळत असतो. संघर्षाला मैत्रिणींनो मात कसे करता येईल? आपण जर समोर जाऊन त्या संघर्षापासून कष्टा जर संघर्ष आपल्याला मिळत असतील तर त्या दुःखापासून आपल्याला समोर जायला शिकायला पाहिजे. तर बघा, आता मी जेवण करत आहे आणि मला लेक्चर बघायचं आहे, तर लेक्चरसुद्धा होत असते आणि आपलं जेवणसुद्धा. तर मी अशा पद्धतीने करत असते. तर माझं जॉईंट फॅमिली आहे, मला सात मेंबर आहे. सगळ्या गोष्टी सांभाळून मी सगळं मॅनेजमेंट मॅनेजमेंट करत असते. तर तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो करा अशाच पद्धतीने अभ्यास. कोणताही टॉपिक जसं म आपल्याला दुपारची वेळ आहे आणि घर घरी सगळेजण असतात, तर सगळ्यात इजी टॉपिक म्हणजे आपल्या मराठी. मराठीमधून जसं वाक्यप्रचार, प्रयोग, समास, जे तुम्हाला हार्ड वाटते ना मैत्रिणींनो, तो टॉपिक तुम्ही आधी सर्च करा यूट्यूबवर जाऊन. ऑनलाईन किती सारे लेक्चर असतात, छान व्हिडिओ असतात, तर ते जेवण करण्याच्या माध्यमातून तुम्ही असे बघू शकता, जेणेकरून आपल्याला तो सब्जेक्ट पूर्ण होऊ शकते. आता बघा, दुपारची वेळ आहे, दोन तीन वाजता माझ्याजवळ वेळ होता, तर मी छतवर जाऊन माझ्याकडे जे नोट्स होते I C D एसचे, ते मी I C D एसचे नोट्स रीड करत होते, जेणेकरून मा मला ते रिव्हिजन करता आल्या पाहिजे. वारंवार आपण जोपर्यंत वारंवार नोट्स आहे ते रीड करू नाही, तोपर्यंत आपल्या लक्षात येणार आहे आणि जितके आपण रीड करू ना मैत्रिणींनो, तितके आपल्याला लक्षात राहते. म्हणून वारंवार जितके प्रॅक्टिस क कर करण्याची गरज आहे. म्हणजे प्रॅक्टिस म्हणजे कसे, वारंवार आपल्याला रीड करणे गरजेचे असते. म्हणून फोकस करा की आपला वेळ कसा आपल्याला मॅनेजमेंट करता येणार. तर नंतर मी पोषण घटक केलं. पोषण घटक झाल्यानंतर माझ्या संगणकचे तेहतीस टॉपिक होते, त्याला मी रीड केलं.
तर बघा, खाली जाऊन खालतं मला करणं करायचं होतं, पण बघा वरतं तितकं शांत माहोल होता, म्हणजे आवाज तर बाहेरचा बी येत असतो, पण आपण जर अभ्यासमध्ये मन असला ना मैत्रिणींनो, तर बिलकुल कोणते कोण काय बोलत असते त्याच्याकडे बिलकुल लक्ष नाही जात आणि बिलकुल आपल्या कॉन्सन्ट्रेन्स आपल्या अभ्यासकडे असते. तर म्हणून मी वरतं छतवर गेली आणि नंतर तिथे तो मा मी जे नोट्स काढले ते मी रीड केले होते I C T, पोषण आणि संग संगणक टॉपिकवर. तर बघा मैत्रिणी, नोट्स काढणे बी गरजेचे आहे. मी आधी तात्याच्या ठोकळ्यामधून जी के करंट अफेअर मी तात्याच्या ठोकळ्यामधून शॉर्ट मॅ शॉर्ट मेथडमधून ते ती दिलेली आहे. तर मी तात्याच्या ठोकळ्यामधून बाकीचे इतिहास, भूगोल, पंचायत राज, सामान्य विज्ञान, अजून अर्थशास्त्र हे सगळं टॉपिक्स तात्याच्या ठोकळ्यामध्ये दिलेले आहे. तर सरळ सेवा असो या एम पी एस सी असो, तर त्यासाठी अदर एक्झाम, रेल्वे, टेट यासाठी तात्याच्या ठोकळा मला बेस्ट वाटत असते. तर मी त्याच्यामधून अभ्यास करत असते आणि मला जो योग्य वाटले तर मी तिथले नोट्स काढत नाही, कारण की तिथं सगळं सविस्तर पद्धतीने दिलेले आहे पूर्ण शॉर्ट मेथडमध्ये. आणि जर मला मला जर अभ्यास करायचा असला तर मी जर ऑनलाईन बघत असते, जसं I C D एसचं माझ्याकडे नोट्स नाही आहे, पोषण घटकचे माझ्याकडे नोट्स नाही आहे, संगणकचे माझ्याकडे नोट्स नाही आहे, तर मी ते मी आधी लेक्चर बघते आणि मग नंतर त्याचे नोट्स काढून अजून मी त्याचे रिव्हिजन मारते, जेणेकरून आपण जे जितके रिव्हिजन मारू ना मैत्रिणींनो तितके आपल्यासाठी बेस्ट असतो आणि तितके आपल्या लक्षात बी राहतो. तर म्हणून आपल्याला अभ्यास सातत्याने करणे गरजेचे आहे. आपल्याला दिवसभरातून बघा दहा तास मिळतो, आपण जर वेळ काढायला काढतो म्हटलं तर. पण कधी कधी मैत्रिणींनो दहा तास मिळतात, कधी कधी सहा तास, कधी कधी पाच, आणि कधी कधी नातेवाईक जर सगळे नातेवाईक आले तर आपल्याला कधी अर्धा तास या एक ताससुद्धा मिळतो. पण बघा, सगळे आपण अभ्यास करण्याच्या माध्यमातूनच आपण अभ्यास करू शकतो. तर बघा, आता रात्रीचा वेळ आहे, मी नऊ वाजतापासून माझे म्हणजे आठ वाजतापर्यंत माझे कामं गिमं सगळे आटपून मी अभ्यासाला लागली होती. तर माझ्याकडे I C D एसचे नोट्स मी माझे काहीच नव्हते, तर मी ऑनलाईन उत्कर्ष अकॅडमीमधून मी मोबाईलच्याद्वारे मी नोट्स काढत आहे आणि त्याच्याद्वारे मी अभ्यास करत आहे. आणि बघा मैत्रिणी, हा तुम्हाला मी दाख दाखवली दोन हजार पंचवीसमध्ये जे बदलाव करायचे असेल ना, तर हा व्हिडिओ नक्की बघा. याच्या मार याच्यामधून खूप काही मैत्रिणी शिकायला मिळणार आहे तुम्हाला, तर नक्की तो व्हिडिओ नक्की बघा. दोन हजार पंचवीसमध्ये स्वतःमध्ये बदलाव करायचा असेल तर. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही बिलकुल हार माना नको. तुम्ही झिरोपासून सुरुवात करा. तुम्हाला काहीच येत नसेल ना, त्यासाठी तुम्ही का करा, स्टार्टिंगला पुस्तक रीड करा, दोन तीन वेळ क करा. चौथ्या वेळे नक्की तुम्हाला समजायला येणार की याच्यामध्ये काय विस्तारपणे दिलेले आहे. आणि सुरुवातीपासून नोट्स नको काढा. जेव्हा तुम्ही दोन तीन वेळ रीड कराल ना मैत्रिणींनो, तेव्हा तुम्हा तुम्ही नोट्स काढा, तेव्हाच अभ्यास काय असतो ते आपल्याला कळते. प्रत्येक हाऊसवाईफ मला मॅसेजमधून करतात, ताई घरी घरच्यामध्ये अशी तंगी होती किंवा लग्न झाला तर खरंच माझं होईल का? का बरं नाही? तुम्ही प्रयत्न तर करा मैत्रिणींनो. आज नाही उद्या नाही, एक वर्ष नाही मिळेल, दुसऱ्या वर्षी नाही मिळेल, अरे तिसऱ्या वर्षी तर नक्की मिळेल मैत्रिणींनो. यश आपल्या हातात आहे. आणि हा मैत्रिणींनो, आपण प्रयत्नही करून जर आपल्याला यश प्राप्त मिळत नसेल तर आपल्या मनाला विचार करा, का बरं मिळत नाही, मी कोणत्या कशामध्ये मी कमी पडत आहे, का बरं मन माझ्या साथ नाही देत. स्वतःला मना स्वतःला त्या स्वतःमध्ये टोचून काढा, त्याला मना त्या मनाला बोला, तुम्ही सांगा का बरं यश मिळत नाही, का बरं असं माझ्यासोबत होते, का बरे बाबा असं का बरं माझ्यासोबत होते. तुम्ही स्वतःला मनाला विचार करा, सांगा त्याला. कधी कधी मनाला असं वाट वाईट वाटत ना मैत्रिणींनो, यश कधी तुम्हाला प्राप्त मिळत नाही ना, म्हणा का बरं नाही, मी कशामध्ये कमी पडतो. नक्की आपला मन नक्की तो सांगेल. त्याला सांगा, त्याला आ आवर्जून सांगा, नाही मी करू शकतो. अरे आता मिळालं नाही, एका वर्षात नाही, दुसऱ्या वर्षी नक्की मला प्राप्त होणार. असे तुम्ही ठामपणे आपल्या मनाला सांगा आणि जोमाने अभ्यास करा. नक्की यश आपल्या हातात आहे. आपण जर यश आपल्याला मिळेल नाही ना, तर आपण आपल्या मनाला संतुष्टी वाटत नाही, मी प्रयत्न तर केलं होतं ना. अरे त्यामध्ये मी हार कशाला मानू? माझं मुलाचा बड्डे होता, तो मी तुम्हाला शेअर केलं की सहा सिक्स सहा जानेवारीला माझ्या मुलाचा बड्डे होता. तर बघा, आपल्याला मी तुम्हाला टायमिंग सांगते, एक वाज एक वाजले आहे. तर बघा, बिलकुल हार मानू नका, जोमाने अभ्यास करा, समोर प्रयत्न नक्की करा, सुरुवात करा, झिरोपासून सुरुवात करा. यश प्राप्त करण्यास कोणी तुम्हाला थांबवणार नाही. थोडे त्रास होणार, थोडा आपल्याला वाईट वाटेल, नाही बोर वाटेल. जी मराठी सब्जेक्ट घ्या, जो तुम्हाला इजी वाटते तो घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. नंतर मग हार्ड सब्जेक्ट घ्या. तर तर बघा मैत्रिणींनो, आता पावणे बारा वाजले होते. माझा तो I C डीचा लेक्चर नोट्स काढून मग मी नंतर मॅथ मी सॉल्व करत आहे. तर बघा, माझ्याकडे अशी स्लेट होती, तर मी अशा मद माध्यमातून मी बुक भरत नाही आणि मी असे अभ्यास करते. तर मैत्रिणींनो बघा, मी सचिन ढवळे सरांचे आधी मी लेक्चर बघते. जसं भांडे धुत असताना मला थोडंसं वाटलं त्यांचे टॉपिक हार्ड असला तर मी तो टॉपिक जो मला येत नाही ना, मी आधी त्याला मी सर्च करून त्याला बघते. कामं कामं करत असताना तो समजून घेते आणि जेव्हा मला मला वेळ मिळत असतो ना, तेव्हा मी त्याला सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. तर आता बघा, रात्रीचे पावणे बारा वाजले आणि मी तो सब्जेक्ट सचिन ढवळे सरांच्या मी सॉल्व करत आहे. तसं ब्लड रिलेशन आहे, नातेसंबंध, तो मी सॉल्व करत आहे, कारण की मला थोडंसं अडचण वाटत होती. सिटिंग अरेंजमेंट तो सब सुद्धा सब्जेक्ट मला हार्ड वाटते. तसे तुम्ही आपले वीक पॉईंट्स शोधा आणि वीक पॉईंट सर्च करा, तेच आधी अभ्यासला घ्या आणि नंतर तुम्ही इजी टॉपिक घ्या, जेणेकरून आपला आपल्याला अभ्यास करण्यामध्ये इझी वाटणार आणि आपला अभ्यास सोयीस्कर होणार. तर म्हणून मैत्रिणींनो, अभ्यासले लागा, अभ्यास करा. अशा पद्धतीने मी आपला एक वाजतापर्यंत आपले अभ्यास करत असते. कधीकधी एक मला जर वेळ नाही मिळत असेल ना मैत्रिणींनो, अर्धा तास का बरं नाही, एक तास का बरं नाही, कधीकधी दहा मिनटं का बरं नाही, मी आपला अभ्यास सोडत नाही. तुम्हीसुद्धा करा मैत्रिणींनो. जीवनामध्ये खूप हाऊसवाईफ आहे ना मैत्रिणींनो, खूप जीवनामध्ये संकटं येत असतात. थोडे थोडे गोष्टीपासून आपल्याला आपला मन विचलित होत असतो. तर त्यासाठी आपल्याला बघा, मोटिवेशन व्हिडिओ बघा.
मोटिवेशन व्हिडिओपासून खूप आपला मन पॉझिटिव्ह राहत असतो. जर आपल्याला घरच्या वातावरणापासून आपलं मन निगेटिव्ह राहत असेल ना, तर आपण पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपण मोटिवेशन व्हिडिओ यूट्यूबवर मध्ये जा, सर्च करा, मला असा असा त्रास आहे तर मी कसा करायला पाहिजे. तुम्ही जा ना मैत्रिणींनो, सर्च तर करून बघा. अरे आपण जेव्हा स्वतःहून जाऊन एका जागेहून दुसऱ्या जागेपर्यंत जाण्यासाठी आपण प्रयत्नच करू नाही तर कसं आपल्याला यश मिळणार? तर म्हणून आपल्याला खचून जायचं नाही, हिंमत ठेवायचं आणि जोमाने अभ्यास करायचा. तर बघा मैत्रिणींनो, एक वाज वाज वाजत आहे. तर बघा आपल्याला झोपसुद्धा इम्पॉर्टंट असते ना मैत्रिणींनो. अशा पद्धतीने मी आपल्या सकाळपासून तर रात्रीच्या एक वाजतापर्यंत अभ्यास करत असते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत.